काट्याच्या लढती...पुणे, बीड, नगर, शिरूरसह राज्यातील अकरा ठिकाणचा उद्या फैसला. चौथ्या टप्प्यात दहा राज्यातील शहाण्णव जागांसाठी उद्या मतदान. देशातील तीन टप्प्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून उद्या सोमवारी तेरा मे रोजी देशातील दहा राज्यातील शहाण्णव जागांसाठी मतदान होत आहे. यामध्ये राज्यातील काट्याच्या लढती मानल्या जाणाऱ्या पुणे, बीड, अहमदनगर, शिरूरसह अकरा मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदानाकडे राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा निवडणुकांच्या चौथ्या टप्प्यातील प्रचाराचा धुरळा काल शनिवारी संध्याकाळी संपला असून आता उद्या होणाऱ्या मतदानाकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, रावेर, शिर्डी, बीड या मतदारसंघाचा उद्याच्या निवडणुकीत समावेश आहे. उद्या दिग्गजांचे भवितव्य पेटीबंद होणार असून उद्या दहा राज्यांच्या शहाण्णव जागांसाठी मतदान होत आहे. यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. महाराष्ट्र अकरा, आंध्र प्रदेशातील पंचवीस, बिहारमध्ये पाच, झारखंडमध्ये चार, मध्य प्रदेश आठ, ओडिसा चार, तेलंगण सतरा, उत्तर प्रदेश तेरा, पश्चिम बंगाल आठ आणि जम्मू काश्मीरच्या एक जागेचा त्यामध्ये समावेश आहे. चौथ्या टप्प्यातील मतदानानंतर तीनशे एकोणऐंशी जागांच्या मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहेत. पुढे उर्वरित एकशे चौसष्ट जागांसाठी तीन टप्प्यात मतदान होणार असून चार रोजी निकाल होणार आहे.